नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाही मस्त आपल्या स्टोरूमच्या खोलीमध्ये तयार होते आणि ती तयार होतच असते तेवढ्या तेथे अंजू येते. अंजू म्हणते की वहिनी साहेब, तुम्हाला आजोबांनी बोलावले. तर कला विचारते की अंजूताई, आजोबांची रूम कुठे आहे ते मला सांग का? तेव्हा अंजू म्हणते की जिन्या शेजारची जी खोली आहे तीच आजोबांची. तेव्हा अंजू बाहेर जाते तर कला ही आजोबांच्या रूममध्ये येते. तेव्हा आजोबा खुर्चीवर झोपलेले असतात. तर कला म्हणते की आजोबा. तेव्हा आबा उठतात. तर कला म्हणते की आबा, तुम्ही मला बोलावलेत का? तर आबा हो बोलतात आणि कलाला आतमध्ये बोलावतात. कला उभीच असते. आबा म्हणतात की अगं, हे तुझे सुद्धा घर आहे, बस खाली तू. मी तुला म्हटलो हे घर तुझं सुद्धा आहे, परंतु या घरामुळे तुला जो त्रास झाला तो मी समजू शकतो. काल अद्वैत तुझ्याबरोबर जे काही वागला ते त्याने तसे वागायला नको होते. सरोज सुद्धा तुला खूप रागाने बोलली, परंतु मुली माझा अद्वैत काय आणि सरोज काय, ते दोघे सुद्धा मनाने खूप चांगले आहे, परंतु जे काही घडले त्यामुळे त्यांच्या मनाला खूप असा धक्का बसला. त्यांना सावरण्यासाठी थोडासा तरी वेळ लागेल. तुला सुद्धा त्यांना दोघांना समजून घ्यावे लागेल. कसे असते की आपल्या मनाने काहीतरी ठरवलेले असते आणि मनाचे ठरवलेले डाव जर उलटले तर मग समोरचे सर्व उलटे पालटे होऊन जाते. आत्ता सुद्धा आपल्या घरामध्ये तेच घडले. इतकी मोठी फसवणूक ही सहन करणे, काही चूक नसताना इतकी मोठी फसवणूक झाले म्हणून लगेच माफ करणे हे काम खूप अवघड असते. मुली, जे काही घडले त्यामध्ये तुझी सुद्धा चूक नाही, परंतु जे घडले ते चुकीचे आहे हे तर तुला मान्य आहे ना? तेव्हा कला म्हणते की हो आजोबा, जे काही घडले त्यात आमची खूप मोठी चूक होती. आम्ही तुमच्याशी असे वागायला नको होते. खरं तर आई पहिल्यापासून चुकते हे मला माहिती होते. तुमच्याशी खोटं बोलून ती तुमची फसवणूक करते हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. बाबांनी आणि मी तिला विरोध सुद्धा केला, परंतु आई काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाचे भविष्य हे उज्ज्वल असावे असेच वाटत असते, म्हणून त्यासाठी प्रत्येक आईवडील हे वेगवेगळा मार्ग निवडत असतो. म्हणून माझ्या आईने हा मार्ग निवडला आणि तिचा तो मार्ग चुकीचा होता, परंतु शेवटी ती माझी आईच आहे. जरी तिच्या ह्या वागणुकीचा मार्ग चुकीचा असला तरी मी तिच्या आनंदासाठी शांत राहिले. परंतु आजोबा, मी तुम्हाला खरं सांगते की आईबाबांनी आमच्या तिघी मुलीवर खूप छान असे चांगले संस्कार केले. स्वतःच्या पायावर आम्हाला उभे राहण्याचे शिकवले, परिस्थितीशी लढण्याचे आम्हाला शिकवले, जगामध्ये चांगले काय वाईट काय याची जाणीव करून दिली. केवळ आमच्या आर्थिक परिस्थितीमुळे नैनाताईचे लग्न तुमच्यासारख्या प्रतिष्ठित मोठ्या घरात होणे शक्य नव्हते आहे. नैनाताईचे लग्न हे तुमच्यासारख्या प्रतिष्ठित घरामध्ये व्हावे अशी तिची इच्छा असल्यामुळे एकदा नैनाचे लग्न तुमच्या घरात जर झाले तर सर्व काही हे आपोआप चांगले होईल असा आईचा विश्वास होता. हे सर्व सांगताना कलाच्या डोळ्यात पाणी येत असते आणि ती पुढे म्हणते की आजोबा, हे सर्व सांगताना मी आईची बाजू घेत नाही, परंतु केवळ तिचा हट्ट होता म्हणून मी गप्प राहिले, तिला मी त्यामुळे विरोध केला नाही. आणि हात जोडून कला आजोबांची माफी मागते. तेव्हा आबा उठतात आणि आपल्या हाताने ते कलाला पाणी पिण्यासाठी देतात आणि कलाला समजवतात, आत्ता मी तुझ्या मनातलं समजून घ्यायला आहे, परंतु प्रत्येक वेळेस मी तुझ्या सोबत असेल असे नाही. ही लढाई तुझीच आहे आणि ती तुलाच लढायची. परंतु काही विचार करताना एक गोष्ट लक्षात ठेव, ही लढाई तुला प्रेमाने लढायची. हे घर तुझे आहे, या घरातील माणसं सुद्धा तुझी आणि या घरातील जे वादळ निर्माण झाले ते सुद्धा तुझ्यामुळे, आणि ती वादळ कसे शांत करायचे हे तुझ्याच हातात आहे पोरी. मी तुझ्या पाठीशी तर आहेच, परंतु या घ- घरातील विस्कटलेली घडीही तुलाच नीट बसवायची. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा. तर आ, आबा पुढे म्हणतात, या घरातील माझा अद्वैत, सरोज कोणीही वाईट नाही आणि तू सुद्धा वाईट नाही, परंतु आत्ताची परिस्थिती वाईट आहे आणि या परिस्थितीला कसे हाताळायचे ते सर्व तुझ्या हातात आहे आणि परिस्थितीला जर नीट सावरले नाही तर ती सर्व मागचे पुढचे गिळून टाकेन आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू ह्या परिस्थितीला व्यवस्थित हाताळशील आणि एक दिवस असा येईल की या घरातील सर्व माणसाची तू मन जिंकून घेशील. त्यानंतर इकडे काजल ही कॉलेजला जायला निघलेली असते. तर संगीता तिला म्हणते की नैना दिदीच्या मैत्रिणीचा नंबर असेल तो देते का मला? तेव्हा काजल म्हणते की कलाताई जसे सर्व मला सांगायची तसे नैनाताई माझ्यापासून सर्व काही लपवायची आणि तिला जरी विचारले तर उलट उत्तर ती मला द्यायची. आजपर्यंत तिने कुठल्याही मैत्रिणीची किंवा मित्राची माझ्याशी ओळख सुद्धा करून दिलेली नाही. संगीता म्हणते की अगं कोणीच ठाऊक नाही का तुला, आणि एखाद्या मैत्रिणीचं घर वगैरे माहिती जर असेल तर सांग, आपण तिला शोधून काढूयात. तेव्हा काजल म्हणते की एक नंबर आहे की चुकून तिने माझ्या वहीमध्ये तो लिहिला होता, तो मी शोधते आणि तुला सांगते. तेव्हा दिनकर सुद्धा तिथेच असतो आणि सर्व ऐकत असतो. तेव्हा काजल तो नंबर देतच असते. तर संगीता म्हणते की थांब मी जरा लिहून घेते. तर दिनकर काजलला म्हणतो की तू कॉलेजला जाते ना, मग जा निघून. आणि काजलला तो कॉलेजला जायला सांगतो. तर काजल निघून जाते. तर संगीता म्हणते की तेवढा फोन नंबर जर मिळाला असता तर नैनी कुठे आहे हे आपल्याला समजले असते. तेव्हा दिनकर म्हणतो की नैनी पळून गेली, काळजी तर तिने करायला हवी, आपण का तिची काळजी करतो? तिने हे सर्व केल्यानंतर तिला आपल्या आईबाबांची काळजी आहे की नाही, ते जिवंत आहे की नाही, काय करतात, आणि तू कशाला तिची काळजी करतेस? पुढे एक शब्दही नैनाबद्दल विषय काढू नकोस. तर दिनकर जायला निघतो तेवढ्याच सुकन्या येते आणि दिनकरच्या हातामध्ये डब्बा देते. त्यानंतर इकडे कला बाहेर येते तर रोहिणी सुद्धा बाहेर आलेली असते आणि तिला खुश होऊन गुड मॉर्निंग करते. तर कला लगेच तिच्या पाया पडायला लागते. तर रोहिणी म्हणते की नाही नको आणि विचारते की तू कशी आहे, बरी आहेस का? तेव्हा कला थोडी नाराज असते. रोहिणी म्हणते की मला हे सुद्धा माहिती आहे की सरोज वहिनीने तुझ्या घरच्यांचे संबंध तोडण्यासाठी सांगितले म्हणून तू त्यांना फोनसुद्धा केला नसशील. तेव्हा कला नाही म्हणते. तर रोहिणी म्हणते की मी केला होता. तर ते ऐकून कलाला आनंद होतो आणि तुम्ही माझ्या घरी फोन केला होता.
आईबाबांशी बोललात का, ते काय म्हटले असे विचारू लागते. तर रोहिणी म्हणते की ते अगदी बरे आहे, तू त्यांची काळजी करू नकोस. तेव्हा कला विचारते की नैनाताई तिच्याबद्दल काही कळले का, म्हणजे तुम्ही फोन केला होता तेव्हा कोणी काही तिच्याबद्दल बोलले का? तेव्हा रोहिणी म्हणते की तिचा तर काही पत्ताच लागत नाही. आपण असे हातावर हात ठेवून बसलो तर कसे चालेल, काहीतरी आपल्याला करायलाच हवे. लग्नाच्या मंडपातून ती गायब झाली, आपण तिला शोधायला हवे. ती कशी असेल, कुणासोबत असेल, तिचे काही बरे वाईट झाले असेल तर. तिने फक्त आपल्यासाठी चिठ्ठी लिहून ठेवले आणि जर तिला कोणी किडनॅप केले असेल तर आणि तिच्या नावाने ती चिठ्ठी लिहून ठेवली असेल तर मग आपण काहीतरी करायला नको का? आणि तुझ्या घरच्यांना पोलीस कंप्लेंट करण्याचे सुचले नसेल म्हणून मला काय वाटते, तू पोलीस स्टेशनला जा आणि लगेच तिच्या नावाने पोलीस कंप्लेंट कर. तेव्हा कला म्हणते की तुम्ही अगदी बरोबर बोलता, मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाते आणि नैनाताईची मिसिंग कंप्लेंट ही फाईल करते. आणि कला लगेच तिथून लगेच निघून जाते. तर इकडे अद्वैत फोनवर बोलत असतो आणि फोनवर म्हणत असतो की मी चोवीस तासाची मुदत तुम्हाला दिली होती की ते नैना खरे कुठे आहे आणि कुठे गेली. आणि रागाने फोन ठेवतो. तेवढ्या तिथे रोहिणी येते आणि रोहिणी मुद्दाम अद्वैतला विचारते की अरे ती कला घरात दिसत नाही, कुठे गेली? तेव्हा अद्वैत म्हणतो की मला काय माहीत, मला का विचारतेस? तेव्हा रोहिणी म्हणते की असा का बोलतोस, ती कला खरे नाही, आता कला चांदेकर आहे. मग ती कुठे जाते, काय करतेस, तिचे काही उद्योग तर सुरू नाही, याकडे आपणच लक्ष द्यायला हवे, कारण चांदेकरांच्या इब्रतीचा प्रश्न आहे. तसेही त्या खऱ्यांनी आपली इज्जत विषीवरच टांगली, परंतु कला काय करते हे आपण बघायला नको का? तेव्हा अद्वैत म्हणतो की असेल त्या आपण दिलेल्या कोपऱ्यामध्ये. तेव्हा रोहिणी म्हणते की ती तेथे सुद्धा नाही आणि कुठेतरी ती बाहेर गेली असेल म्हणून रोहिणी ही मुद्दाम अद्वैतचे कान भरत असते. तेव्हा अद्वैत चिडतो आणि ही नॉनसेन्स मुलगी चोवीस तास मी तिच्यावर लक्षच ठेवू का असे बोलून अद्वैत सुद्धा बाहेर निघून जातो. तर रोहिणी खुश होऊन मनात म्हणते की याला म्हणतात की एक घाव आणि पण फक्त वात लावायची आणि फटाके हे आपोआपच फुटतात. त्यानंतर इकडे रजनी ही आबांना चहा देत असते आणि तेवढ्यात तेथे सरोज येते. आबा ही रजनीला सरोजला चहा देण्यासाठी सांगतात. तेवढ्यात अद्वैत रागाने खाली येतो आणि स्टोअररूमकडे येतो. तर सरोज धावतच त्याच्या मागे येते आणि अद्वैत म्हणतो की मला माहिती होते की ही मुलगी नक्की मला शांत बसून देणार नाही. तेवढ्यात सरोज येते आणि काय झाले असे विचारते, परंतु अद्वैत काही उत्तर न देता बाहेर येतो आणि रजनीला विचारतो की ती मुलगी कुठे गेली. तेव्हा आबा म्हणतात की तिचे नाव कला आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की ती कुठे गेली आणि ॲक्च्युली तिला घरात घ्यायलाच नको होते, विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही ती. आता बाकीचे काम सोडून देतो आणि तिला शोधत बसू का? आणि आबा तुम्हाला काही सांगून ती कुठे गेली का? आबा म्हणतात की नाही, पण येथेच कुठेतरी असेल ती, अजून तिची हळद उतरायची, ती बाहेर कशी जाणार? तेव्हा रोहिणी मुद्दा म्हणते की मी तिला घरात सर्वत्र शोधले परंतु ती ती कुठेच नाही. तेव्हा सरोज म्हणते की बहुतेक ती पळून गेली असणार, बहिणीच्या पावलावर पाऊल ठेवून आहे. आणि अंबाबाई आमची अशी काय चूक झाली ग, या घराण्याशी तू आमचा संबंध जोडला. त्यानंतर इकडे संगीता सुद्धा अंबाबाईला हात जोडून विचारते की मी तीन मुलींची आई झाले, परंतु त्यांची आई मात्र होऊ शकले नाही, कारण माझ्या कलाला मी ज्या घरामध्ये जबरदस्तीने तिचं लग्न केले त्या घरामध्ये तिला सुखात राहून दे. देवी आई, तुला तर माहिती आहे की कला स्वतःच्या अगोदर दुसऱ्याचा विचार करत असते. तू तिच्या पाठीशी राहून तिचा विचार कर, कारण तिने खूप माझ्यासाठी मोठा त्याग केला. तिच्या आयुष्यामध्ये परत असे वादळ नको, तिला सुखात ठेव म्हणून प्रार्थना करते. आणि परत देवी आईला म्हणते की मी नैनीसाठी काय केले नाही आणि ती मला सोडून पळून निघून गेली आणि ती कुठे असेल, काय करत असेल म्हणून तिला नैनाची सुद्धा काळजी वाटते. आणि देवी आई तूच आता यासाठी मार्ग दाखव असे ती प्रार्थना करून बाहेर येते आणि मोबाईल घेऊन ती परत नैनाच्या मोबाईलवर फोन करते, परंतु नैनाचा फोन हा स्विच ऑफ असतो आणि संगीताला टेन्शन येते आणि ह्या नैनाला का काळजी वाटत नसेल की तिची मम्मा तिची घरी वाट बघत असेल, एकदा तरी फोन करायला हवा आणि कुठे असेल माझी नैनी. तेव्हा दिनकर येतो आणि दिनकर विचारतो की कुणाला फोन करतेस? तेव्हा संगीता म्हणते की नैना कुठे आहे हे आपण शोधायला नको का? दिनकर तिच्या हातातून मोबाईल घेतो आणि त्याची काही गरज नाही असे संगीताला उत्तर देतो. आणि त्या मुलीने आपल्याला फसवले, तिच्याशी आपला आता कोणताही संबंध राहिलेला नाही, तिला जे काही तोंड काळे करायचे असेल ते करून देत असे रागाने म्हणतो. तेव्हा संगीता म्हणते की अहो जरा ऐकून घ्या, मला सुद्धा नैनीचा खूप राग आला, आल्यानंतर आपण तिला चांगलं खडसावून जाब विचारू. तेव्हा दिनकर म्हणतो की आता यापुढे तिला या घराचे दरवाजे बंद राहतील. आतापर्यंत तू चांदेकरांना सांगत आली की आपल्याला फक्त दोनच पोरी आहेत, मग आता यापुढे तू सुद्धा लक्षात ठेव की आपल्याला दोनच पोरी आहेत, एक काजल आणि दुसरी आपली कला, आणि या घरासाठी नैनी आता कायमची मेली. आणि दिनकर रागाने निघून जातो. तर संगीता म्हणते की एकदा तरी ऐकून घ्या आणि आता ह्या नैनीसाठी मी काय करू म्हणून तिला टेन्शन येते. त्यानंतर इकडे कला घरात नाही म्हणून अद्वैतला खूप टेन्शन येते. तर सरोज म्हणते की का आपण तिची वाट बघायची, मी सांगते तुम्हाला ती पळून गेली असणार. या मुलीने आपले नाक कापले, इतक्या वर्षात आपण जी इज्जत मिळवली ती सर्व धुळीच मिळवली या मुलीमुळे, आणि असे शांत बसून आपल्याला चालणार नाही. या खऱ्यांना आता आपण जाब विचारायलाच हवा. त्यांच्या मुलींना त्यांनी हे संस्कार दिले का, असे शिक्षण दिले का? आणि ती अद्वैतला पोलिसांना फोन करण्यासाठी सांगते. तेव्हा अद्वैत सुद्धा म्हणतो की हो मी तेच करतो आई, म्हणून तो फोन करायला लागतो. तर आबा म्हणतात की अद्वैत थांब, असा टेन्शनमध्ये वागू नकोस, पहिल्यांदा बघू आपण नेमकं काय झाले ते. तर सरोज ही आबांवर ओरडते, तेवढ्यात कलाही येते. तर अद्वैत म्हणतो की एक मिनिट, आणि कलाला विचारतो की तू कुणाला काही न विचारता कुठे गेली होतीस? तेव्हा कला मनात म्हणते की आत्ता जर मी नैनाताईचे नाव येथे काढले तर सर्वजण पुन्हा चिडतील, म्हणून मी तिची मिसिंग कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, हे तर मी यांना सांगू शकत नाही. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की मी तुला काय विचारतो त्याचे उत्तर दे, आणि चांदेकर फॅमिलीची बदनामीच करायची हे असे ठरूनच आलेली आहे, मग तुझा पुढचा नवीन प्लॅन काय, कुठले नवीन कट रचतेस आणि एक्झॅक्टली नेमकं तू काय करण्यासाठी गेली होतीस त्याचे उत्तर दे. तेव्हा कला मात्र शांतच असते आणि अद्वैतकडे बघत असते आणि अद्वैतला म्हणते की कोणत्या हक्काने तू मला हे सर्व प्रश्न विचारतोस?
आणि तू मला बायको म्हणून स्वीकारले नाही, मग मी कुठे गेले, काय गेले करतेस याच्याशी तुझे काय घेणे देणे आहे. तेव्हा अद्वैतला आणि सरोजला तर धक्काच बसतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जे काही लग्नाचे राहिलेले विधी असतात तर ते अद्वैत आणि कला पूर्ण करत असतात. तर हातामधील जे काही दोरा असतो तो सोडवायचा असतो, तर तो अद्वैतला काही सुटत नसतो. तर कला म्हणते की मी जे सांगते तसेच कर. तर अद्वैत रागाने म्हणतो की येथे सुद्धा तूच मला शिकवणार का? तर कला म्हणते की जमते का गाठ सोडवण्यासाठी? नाही ना. मग कला जसे जसे सांगते तसतसा अद्वैत दोरा सोडत असतो. तेव्हा कला म्हणते की सुटला ना गुंता. त्यानंतर अद्वैत आणि कलाची हळद ही सरोज स्वतः उतरत असते आणि स्वतः ती एकमेकांना एकमेकांच्या समोर उभे करून आपल्या हाताने पाणी टाकते. तेव्हा कला मात्र मनात म्हणत असते की देवी अंबाबाई हे सर्व लवकर संपून दे. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.